नमस्कार. वाचनवेडच्या आजच्या भागात मी मिनल घाटे खेडकर तुम्हा सगळ्यांचं अत्यंत मनापासून स्वागत करते. कुसुमाग्रज, ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त लेखक. मंडळी, कुसुमाग्रजांनी अनेक प्रकारचं असं साहित्य निर्माण केलं की ज्यात कादंबरी आहे, कथा आहे आणि आपल्याला माहीत असलेल्या कविता आणि नाटकं. म्हणजे साहित्याच्या सर्व प्रांतात सहजपणे मुसाफिरी केलेले लेखक म्हणजे कुसुमाग्रज असं म्हटलं तरी चालेल. आणि केवळ मुसाफिरी सहजपणे केलेली मुसाफिरी असं म्हणण्यापेक्षा की जे लेखन त्यांचं लोकप्रिय झालं, सगळ्यांना आपल्याला आवडलेलं, रुचलेलं, पटलेलं असं लेखन केलेले साहित्यिक म्हणजे कुसुमाग्रज, म्हणजेच वि वा शिरवाडकर. वि वा शिरवाडकर म्हटलं की आपल्याला जास्त जे आठवतं ते त्यांच्या कविता आणि नाटकं. पण मंडळी, कुसुमाग्रजांनी कथा सुद्धा लिहिल्या आहेत, कादंबरी देखील लिहिली आहे, त्यानंतर ललित लेख, लघुनिबंध असं सगळ्या प्रकारचं लेखन कुसुमाग्रजांनी केलंय. आज मी त्यांची एक छोटीशी कथा आहे आणि खूप छान कथा आहे, ती वाचते. कथेचं शीर्षक आहे आकाशाचे ओझे. एका उंच पिंपळाच्या शिखरावर ती लहानशी चिमणी बसली होती. आपले दोन्ही पंख तिने पसरले होते. सारे बळ एकवटून पिंपळाचा शेंडा तिने कवळून ठेवला होता. ती हालत नव्हती, चिवचिवत नव्हती. तिच्या चेहऱ्यावर काही विलक्षण गांभीर्य दिसत होते. तिच्या इवल्याशा डोळ्यांतून विलक्षण तेज ओसंडत होते. क्षण गेले, घटका गेल्या, दिवस जाऊ लागला, पण ती होती तशी राहिली. तिच्या आप्त मित्रांना नवल वाटले. अनेक चिमण्या तिच्याजवळ चिवचिवत आल्या आणि विचारू लागल्या, चिवताई, चिवताई, हे असं काय करता हो? काय होतंय तुम्हाला? ती बोलता बोलेना. एकाग्र दृष्टीने नुसती त्यांच्याकडे पाहत राहिली. सर्व चिमण्या चिवचिव करीत तिच्याजवळ सरकू लागल्या. तिला काय होतंय हे पाहण्याचा प्रयत्न करू लागल्या. त्याबरोबर ती एकदम आवेशाने ओरडली, मागे सरा, मागे सरा, मला धक्का लावू नका, नाहक साऱ्या पृथ्वीचा नाश होईल. चिमण्यांना काहीच कळेना, साऱ्याच गोंधळात पडल्या. शेवटी एक चतुर चिमणी पुढे येऊन म्हणाली, चिवताई, चिवताई, पंख उघडून तुम्ही गंभीरपणाने पिंपळावर का बसले आहात हे आम्हाला कळलंच पाहिजे. नाहीतर आम्ही सर्वजणी मिळून तुम्हाला इथून उठायला लावू. या पिंपळावर तुमची एखादी आळई किंवा काडी हरवली आहे काय?
आळई किंवा काडी, चिवताई हसून म्हणाले. शूद्रांच्या मनात शूद्र विचारच येणार. बायानो, मी आकाशाचं ओझं माझ्या पंखावर उचलून धरलेलं आहे. म्हणजे? सर्वजणी चिवचिवल्या. त्याचं असं झालं, चिवताई सांगू लागल्या. त्याचं असं झालं, आज सकाळी या पिंपळावर बसून मी उडण्याच्या विचारात असता एक भयंकर आवाज आला आणि सारं आकाश खाली कोसळून पडलं. सर्वात उंच अशा या झाडावर मी असल्याने ते अर्थातच माझ्या पंखावर आलं. तेव्हापासून ते प्रचंड ओझं मी उचलून धरलं आहे. मी उठले तर आकाश खाली पडेल आणि पृथ्वीचा चक्का चूर होईल, साऱ्या प्राणीमात्रांचा नाश होईल. चिमण्यांनी तिची समजूत घालायचा खूप प्रयत्न केला. आकाश पडत नाही आणि पडलं तरी आपल्या पंखांमुळे अडत नाही असं सर्वांनी तिला सांगितलं, पण तिची समजूत पटली नाही. चिमण्या निघून गेल्या आणि आकाशाचे ओझे पंखावर घेऊन ती चिमणी बसून राहिली. आकाशाचे ओझे, वि वा शिरवाडकर. मंडळी, ही छोटीशीच अशी कथा होती कुसुमाग्रजांनी लिहिलेली. ती तुम्हाला कशी वाटली हे मला आवर्जून comment करून सांगा प्लीज. आणि माझी नेहमीची अत्यंत प्रेमळ आणि नम्र विनंती की माझा हा Ghate Meenal Khedkar YouTube channel please subscribe करा, त्यावर comment करा आणि त्याहून महत्त्वाचं की याच्या व्हिडिओ लिंक तुमच्या मित्रपरिवारात आवर्जून शेअर करा आणि त्यांना सुद्धा माझा हा चॅनेल सबस्क्राईब करायला सांगा प्लीज. धन्यवाद.